हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा स्वागत करते लाईफ विथ वर्षाज लाईफस्टाईलमध्ये. आशा करते की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सर्वप्रथम नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सकाळीच सकाळी सकाळी आज सुरुवात झाली आहे देवपूजेने. पंचमी आहे, purnpoli आणि दिंड बनवायची आहेत, तर ती सगळी गडबड आहे. मम्मीनी पुरण म्हणजे डाळ शिजायला घातलेली आहे ऑलरेडी, थोडीफार प्रिपरेशन झालेली आहे. मला सांगितलं की पूजा करून घे म्हणून पूजा केली आणि ते थोडंफार शूटिंग घेतलं. आज काही माझा चेहरा वगैरे तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठे दिसणार नाही आहे, फक्त जे काय आहे ते रँडमली शूट केलं आहे आणि तेच तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे. तर पूजा झाली आणि डाळ जी शिजली होती ती गाळून घेतली, येळवणी बाजूला केलं आणि डाळ बाजूला केली, सोबतच आमटीसाठीची डाळ बाजूला काढली. येळवणी चाळण ठेवून झाकून ठेवलं, काही पडू नये त्याच्यामध्ये म्हणून. आणि जी पुरण करण्यासाठीची डाळ आहे ती कढईमध्ये काढून घेतली आणि गॅसवर चढवली, का तर त्याचं आपल्याला पुरण करायचं आहे. इथे ताटातली डाळ ठेवली आहे ती आमटीसाठी ठेवली आहे. डाळ पहिलं थोडीशी मॅश करून घेतली, गरम करून घेतली. द गरमच होती, कुकरमधूनच बाजूला काढली होती, पण तरी पण थोडी मॅश केली ह्याच्यावर गॅसवर ठेवल्यानंतर. आणि एक दोन तीन मिनटं त्याला तसंच परतलं, त्यातलं थोडंसं पाण्याचं मॉइश्चर जाईपर्यंत. नंतर त्यामध्ये घातला गूळ. मम्मीनी गूळ फोडून ते करून ठेवला होता, तोच गूळ त्याच्यामध्ये टाकला. सोबतच इकडे साईडला तव्यावरती आमटीसाठी जी डाळ काढली होती ती डाळ भाजायचं काम चाललेलं होतं आणि ते इथं भाजत होते साईडला. डाळ इकडची डाळ जी आहे पुरणाची ती परतत परतत, त्याचबरोबर आमटीसाठीचं वाटण, खोबरं, कांदा, लसूण, काय म्हणतात आलं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या भाजून घेत होते, कारण आमटीसाठीचा मसाला बनवायचा होता. इथे डाळ चांगली मॅश करून दोन तीन मिनटं परतून झाली होती आणि मग त्याच्यामध्ये गूळ ॲड केला. आणि ही थोडीशी लेंदी प्रोसेस आहे. पुरण पूर्ण डाळ गूळ विगळे पर विरघळून नंतर त्याच्यामध्ये ते परत घट्ट होणं, ह्या सगळ्याला बराच वेळ जातो, जवळपास पंधरा वीस मिनटं आरामात जातात. तर इथं पूर्ण गूळ मेल्ट झाला आहे आणि गूळ मेल्ट झाल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पूड ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये बडीशेपचं पण थोडंसं भाजून बारीक करून टाकलं होतं, तसं सगळं त्यामध्ये ॲड केलं आणि इथं पुरण आपलं रेडी होत आलेलं आहे. पंधरा वीस मिनटानंतर हे पुरण जे आहे ते इतकं घट्ट झालं आणि नंतर ते थोडंसं थंड व्हायला ठेवलं मी आणि मम्मी म्हटली मी आमटी करून घेते. पुरण होईपर्यंत मम्मीने आमटीचं वाटण वगैरे करून घेतलेलं मिक्सरमधून. मग तिने आमटी फोडणी टाकली.
खूप जास्त काही येळवण्याच्या आमटीला करण्याची गरज पडत नाही. जो काही मसाला असतो तो परतवून घ्यायचा आणि आपले घरचे जे लाल तिखट, काळा तिखट, गोडा मसाला, धने पावडर ह्या सगळ्या गोष्टी टाकून परतवून घ्यायच्या आणि जे येळवणी ठेवलेलं असतं ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि that's it, आमटी आपली रेडी होते. इथं पुरण पण गार झालं होतं, तर मग मी पुरण वाटायला घेतलं. पुरण मी वाटून थोडंसं झालं की मम्मीनी लगेचच दिंड बनवायला घेतली, कारण नैवेद्य पण दाखवायचा होता आणि हे एवढ्या घाईघाईने ह्यासाठी चाललं होतं की आजीला पण गावाकडे डब्बा द्यायचा होता. आजी आजोबांचा पुरणपोळीसाठी पुरणपोळीचा डब्बा इथून द्यायचा होता कर्जतवरून, म्हणून हे थोडंसं घाईघाईमध्ये चाललं होतं. माझं थोडंसं पुरण वाटून झालं की लगेचच मम्मीने दिंड बनवून घेतली आणि उकडायला पण ठेवली. तर दिंड तुमच्याकडे कसे बनवतात, तळून बनवतात की उकडून बनवतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं माझं पुरण पूर्ण वाटून झालं होतं, सगळं पुरण हाताने एकजीव करून घेतलं, एका कुकरच्या डब्यामध्ये ठेवलं झाकून आणि ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं, कारण बाकीच्या जे काही पोळ्या आहेत त्या पोळ्या आपल्याला संध्याकाळी बनवायच्या होत्या. एक पाच ते सातच पोळ्या आत्ता बनवायच्या होत्या, ज्या की आजी आजोबांच्या डब्यासाठी द्यायच्या होत्या. पुरण फ्रीजमध्ये ठेवलं आणि लगेचच पोळ्या बनवायला घेतल्या. मम्मीने पोळ्या लाटून दिल्या आणि मी भाजून घेतल्या. बघू शकता किती छान पोळ्या झालेल्या आहेत, एकदम टम्म फुगल्यात. पोळी पूर्ण कशी लाटायची याचा एक शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे, हवा असेल तर तो तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. तर इथे मम्मीने पोळ्या लाटून दिल्या आणि मी भाजून घेतल्या. एक पाच ते सात पोळ्या आणि चार पाच चपाती असं आजी आजोबाचा डब्बा होता. बाकीचं सगळं केलं होतं, कुरवडी, पापडी, भजी वगैरे, पण त्याचा व्हिडिओ म्हणजे मी ते किचनमध्ये येण्या अगोदरच मम्मीचं करून झालेलं होतं. त्याचं कारण असं होतं की दादाला लवकर शेतात जायचं होतं आणि आजी आजोबा तुम्हाला माहीतच आहे की गावाकडं राहतात, इथे कर्जतमध्ये राहत नाही, गावाकडच्या घरी राहतात. तर मग त्याला लवकर जायचं होतं म्हणून तिने ते थोडंसं लवकरच प्रिपरेशन केलेलं होतं. भजी, कुरवडी, पापडी, पापड ह्या सगळ्या गोष्टी तळलेलं, त्यामुळं शूटिंग घेता आलं नाही मला, कारण मी उठले होते आठ वाजता. तर उठले, आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाले आणि नंतर लगेचच मी देवपूजा करायला घेतलेली आणि देवपूजा झाली की बाकीचं मग तिथून पुढचं मी शूटिंग घेतलं होतं. देवपूजा झालेली होती, सगळं झालं होतं, मग दिंडी उकडलेले होते, तर मग नैवेद्य दाखवला आणि किचनवरचा हा एवढा सगळा पसारा मग मम्मीनी आणि मी दोघींनी मिळून आवरला. जाळीमध्ये भांडे बसनात म्हणून असे साईडला पालथे घातले होते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सगळं आवरल्यानंतर मस्तपैकी पेरू खाल्ला. मी पेरू खाऊन घेते, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.